आता बातम्या पाहूया सविस्तर. Devendra Fadnavis म्हणाले, गडकरी साहेबांची बोलण्याची एक वेगळी शैली आहे. 50 रुपये प्रति गाय अनुदान देण्याचा निर्णय आम्ही घेतला. कणेरी मठावर मला गौपूजनाची संधी दिली आणि गाय देखील दिली, हे माझं भाग्य समजतो. महाराष्ट्रातल्या जनतेच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्याचे निर्णय आम्ही घेतलेत. आमच्या विरोधकांनी संभ्रम पसरवण्याचा प्रयत्न केलाय.
असं आहे, मी एवढंच म्हणेल की माननीय उद्धव ठाकरेजींनी आरसा बघावा, कारण ज्या काश्मीरमध्ये 370 कलमामुळे काश्मीर भारतापासून दूर झालं होतं, ते 370 कलम रद्द करणारे मोदीजींसोबत अमित शहा आहेत. आज ज्या प्रकारे देशामध्ये सांस्कृतिक पुनरुत्थान पाहायला मिळतं, राम मंदिर असेल किंवा या ठिकाणी काशी विश्वनाथाचं मंदिर असेल, हिंदू म्हणून आमची जी काही ओळख होती ती पुसण्याचा जो प्रयत्न झाला होता, 500 वर्षानंतर तो प्रयत्न मोडून काढणारे या ठिकाणी आमचे नेते आहेत. त्यामुळे त्यांना अशा प्रकारे त्यांचं संबोधन करणं म्हणजे मला असं वाटतं की एकदा आपला चेहरा हा आरशात पाहून घ्यावा.
भाजपने ते आरोप.